पोलिसांनी केलेल्या तीन वेगवेगळ्या कारवाईत शहरात नऊ किलो गांजा पकडला साडेसहा किलो गांजा स्वतःजवळ बाळगणाऱ्या विठ्ठल मनोहर धुळे व बेचाळीस आशानगर एमआरडीसी यांच्या विरुद्ध एमआरडीसी पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चंदन शिव यांनी सरकारतर्फे गुरुवारी फिर्याद दिली आहे आरोपी धुळे हा कुंडा शाळेच्या जवळ मोकळ्या मैदानात संशयरित्या थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली या माहितीवरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन के विचारपूस केली यावेळी त्याच्याकडून चिकटपट्टीने गुंडाळलेल्या पाकिटात जवळपास एक लाख बासष्ट हजारांचा साडेसहा किलो गांजा जप्त केला या घटनेचा तपास पोलीस करत आहेत दुसऱ्या कारवाईत जोडभाई पेठ ठाणे हद्दीतील जोशी गल्ली परिसरात गांजा विक्री करण्यासाठी थांबलेला दादासाहेब वसंत भोसले व एकतीसचा राहणार रविवार पेठ जोशी गल्ली याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील दीड किलो गांजा जप्त केला याबाबत या हवालदार शिवानंद लोहार यांनी जोडभाई पेठ पोलीस ठाण्यात था फिर्याद दिली आहे तसेच अक्कलकोट रोडवरील हिंदू स्मशानभूमीजवळ गांजा विक्रीसाठी थांबलेला मोहसिन मौलाली शेख वय चौतीस जाणार नई जिंदगी याला पकडले त्याच्याकडून एक किलो तीनशे ग्राम गांजा जप्त केला याबाबत सहायक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात था फिर्याद दिली आहे ही कारवाई गुरुवारी केली या घटनेचा तपास पोलीस करत आहेत